चल डी, आज तू पण चल.
अरे तू काय पागल झाला का? आतापर्यंत मी कधी आतमध्ये आलोय का? आज येणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ना, मला हे फालतूचा खर्च करून ना कुठं पण टाकायला आवडत नाही. हेच गोरगरिबात देशील ना तेवढं पुण्य लागेल. मी कर्मावर भरोसा ठेवतो, अंधश्रद्धेवर नाही. तुम्ही जा, मी बसतोय.
ते चल, ते येत नाही ते, चल.
हा मी बसतो इथे, जा.
जा. ठीक आहे रे.
अरे तुला माहिती आहे ना मी काही खात नाही म्हणून.
अरे खाया ते, तुला आज आपल्या मैत्री शपथ आहे, खाते.
हे तू म्हणतोय ना म्हणून घेतोय लास्ट टाइम.
हा खा. मी आतमध्ये आहे, पूजा चालू आहे माझी, येतो मी.
हा ठीक आहे जा. अरे झालं काय पण?
अरे तू बाहेर ते नाही, थोडं बाहेर येईन तू. मला एक गोष्ट सांगतो, याच्या अगोदर तू मंदिरात कधी पाऊल नाही ठेवलास.
ऑलरेडी तू कधी लहानपणापासून दर्शनाला गेला नाही, हात कस काय?
तू आता आम्हाला बाहेर अंधश्रद्धेची ज्ञान देऊ लागला ना, आणि पूर्ण थाली घेऊन आतमध्ये.
हो, इथला चमत्कार कस काय?
कसं आहे माहितीये का भावांनो, ऍक्च्युअल मध्ये अंधश्रद्धा नाही, मी आंधळा होतो, देवापासून लांब राहिलो. आणि ते म्हणतात ना नास्तिक म्हणून, तसंच काहीतरी. फक्त मी कर्म चांगले केले म्हणून आज बाहेर वाचलो. इतके वर्ष मला देव कळाला नाही. माझ्यासोबत एक घटना घडली बाहेर.
नाही, ते सगळं बाहेर येतो.
रेडी.
अरे झाले काय कुठे?
नाही, ते सगळं बाहेर येतो.
रेडी.
अरे झाले काय कुठे? मागं मला हात पकडून कोणतरी ओढलंय, पण ओढल्यावर मला कोणीच दिसलं नाही, कोणीच नव्हतं आजूबाजूला. ते देवच म्हणावं. तेव्हापासून मला असं वाटतंय की हवेत सुद्धा देव आहे, प्रत्येक ठिकाणी देव आहे. माझं पूर्ण डोकं असं दोन्ही डोळे जाणार होते, डोळ्यामध्ये घुसणार होतं. आज फक्त देवामुळं आज जे आहे ते कर्म म्हणावं की मला नाही माहित, पण देव असतो. आणि आता तुमच्या अगोदर मी पूजा करणार. चला.
समजलं देव असतो म्हणून.
हा बाबा चल.
जय भोले.
जय बोल.
नाही, ते सगळं बाहेर येतो.
रेडी.
अरे झाले काय कुठे? हा मग.